कृषीमंत्री Dhananjay Munde यांच्याच मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं आंदोलन बघायला मिळालेलं आहे. कृषीमंत्री Dhananjay Munde यांच्या परळीमध्ये शेतकरी आक्रमक, पीक विमा आणि सातबारा या संदर्भात त्यांनी आता हे आंदोलन पुकारलं असून बैलगाडी आणि ट्रॅक्टर घेऊन शेतकऱ्यांनी हा मोर्चा काढलाय. पीक विमा आणि सातबारा कोरा करण्याची मागणी या सर्व आंदोलक शेतकऱ्यांनी केलेली आहे. दरम्यान याच मोर्चातल्या सर्व शेतकऱ्यांशी आणि आंदोलकांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी, पाहूयात.
कृषी मंत्री Dhananjay Munde यांच्या परळीमध्ये शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर आणि बैलगाडी मोर्चाचा आहे, काय मागण्या घेऊन आंदोलनामध्ये आंदोलन करतात?
आपल्या मागण्या फार सोप्या आहेत. त्यांनी जी कबुली दिलेली आहे त्याच मागण्या आहेत. कर्जमुक्ती झाली पाहिजे अनाऊन्स केलेलं आहे, ते झालेलं नाही. विमा फक्त म्हणतात भेटेल, पण 25% देतात, बाकीचा देत नाहीत. 18चा गेलेला आलेला नाही. 19, 20, 21, 22 पर्यंत आता अग्रिम जे बोलले ते सुद्धा भेटलेलं नाही. सोयाबीनला रेट जो पाहिजे, विरोधात असताना सगळे म्हणतात की 7,000 रेट पाहिजे, पण तो भेटलेला नाही. कापसाला भेटलेला नाही. तर त्यांनी जे म्हणलेत कर्जमुक्त करू, विमा टायमावर देऊ आणि सोयाबीनचं खरेदीचे अनाऊन्समेंट आहे ते अजून काय चालू झालेलं नाही. त्याच्यामुळे जे कबुली दिलेली त्याच्या पलीकडच्या कोणत्याच मागण्या नाहीत.
हे जे मागण्या आहेत त्यांनी मान्य करून शेतकरी सुखी करावं आणि सुखी करून शेतकऱ्यांना न्याय द्यावं. आज परळी मतदारसंघ असेल, सगळ्या बीड जिल्ह्यावर महाराष्ट्राचं सगळ्या लक्ष आहे. त्या बीड जिल्ह्यामध्ये वरून सरकार सांगते की आम्ही एवढे कोटी पाठवले, तेवढे कोटी पाठवले, पण त्याचं उत्तर कृषी मंत्र्यांना द्यावं, किती पैसा गेला कुठं. आणि ते जर पैसा लोकांना भेटला असता शेतकऱ्यांना, आज का इतका शेतकरी रस्त्यावर उतरलेला नसता.
मागच्या वर्षीचा 25% अग्रिम दिलेला आहे, 75% तो बाकी आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही 8 दिवसापूर्वी जर तुम्ही जाहीर करताय की आम्ही 25% देतोय, तर मागच्या 75चा आणि आत्ताच्या 75चा तुम्ही हिशोब आम्हाला कधी देणार? हा जबाब विचारण्यासाठी खरं तर रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे आमच्यावर.
कृषी मंत्री Dhananjay Munde यांच्या बीड जिल्ह्यामध्ये आता शेतकरी वेगवेगळ्या मागण्या घेऊन आक्रमक झाल्या आहेत. मागण्या जर लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर या आंदोलनाचा लढा तीव्र केला जाईल. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.